16 ऑगस्ट 1648, बाजी पासलकर धारातीर्थी. स्वराज्याचा पहिला वीर धारातीर्थी पडला तो म्हणजे बाजी पासलकर. फतेहखानाचा जंगी पराभव करत करत हा वीर धारातीर्थी पडला तो स्वराज्यासाठी. अत्यंत अटीतटीच्या युद्धात गोदाजी जगताप, कावजी खासनीस यांनी फतेहखानाच्या सैन्याला धोबी पछाड दिली खरी, पण गोदाजी जगताप याने मुसेखानाच्या खांद्यावर असा भयंकर वार केला, मुसेखान खांद्यापासून उभा चिरला गेला. फतेखान नंतर पळाला. बाजी पासलकर याने फतेखानाच्या सैन्याचा सासवडपर्यंत पाठलाग केला, मात्र तिथं झालेल्या झटापटीमध्ये बाजी पासलकर यांचं स्वराज्यासाठी पहिलं बलिदान दिलं गेलं. बाजी पासलकर हे स्वराज्याचे पहिले सेनापती होते असं म्हणायला काहीच हरकत नाही.